जय जिजाऊ मित्रांनो, पाच सहा महिन्याच्या आधी सातारा जिल्ह्यातून एका सेवानिवृत्त झालेल्या एका ज्येष्ठ व्यक्तीचा आम्हाला फोन आला आणि त्यांनी निवेदन केलं की तुमचा व्हिडिओ बघितला, तुमचा लेख बघितला आणि तुमचे विचार आम्हाला कुठेतरी थोडेफार आवडले. आणि त्या दृष्टीने मग त्यांनी आमच्यासोबत संवाद केला की माझा मुलगा आणि मुलगी ही लग्नाची आहे. चांगल्या सेवेतून ते निवृत्त झालेले, पासष्ट सत्तरच्या घरामध्ये त्यांचं वय असेल, ज्येष्ठ व्यक्ती आणि समाजामध्ये वागत असताना आम्ही स्वतः लहान मुलांचं आम्ही कौतुक करतो, त्यांच्यामध्ये देव शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि ज्येष्ठ व्यक्तींचा आम्ही नेहमीच सन्मान करतो, कारण ती आमची मानसिकता आहे आणि आपण सुद्धा त्याच पद्धतीने वागलं पाहिजे की ज्येष्ठासोबत आपण थोडंसं सौजन्यशीलतेनं बोललं पाहिजे, वागलं पाहिजे आणि लहान मुलांचं कौतुक केलं पाहिजे, कारण या दोन्हीमध्ये देव असतो. एक उद्याचं आपलं भविष्य आहे आणि दुसरी हे आपली राष्ट्राची संपत्ती आहे. ही अशी आमची मानसिकता आहे, तशी तुमची अनेकांची आहे आणि त्या दृष्टीने आपण वागलं पाहिजे. तर असो, बोलत असताना त्यांनी दोन्हीचा बायोडाटा मला टाकला की मुलगा आणि मुलगी हे चांगल्या प्रोफेशनमध्ये काम करतात, एक वैद्यकीय व्यवसायामध्ये आहे आणि दुसरा चांगल्या एका नोकरीमध्ये आहे आणि अशा स्थितीमध्ये दोघांची लग्न राहिलेली आहेत. आणि ते बायोडाटा ज्यावेळेस मी बघितला तर त्याच्यामध्ये त्यांचं जे वय होतं तर मुलीचं जवळपास अडोतीस वर्ष वय आणि मुलाचं बेचाळीस वर्ष वय. आणि मग त्यांनी जी खंत व्यक्त करून दाखवली की बऱ्याच वर्षापासून मुला मुलींचं लग्न करू घातलंय, साहजिकच नोकरदारांच्या कुटुंबामधली किंवा तुमच्या आता तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसांच्या कुटुंबातली मुलं सुद्धा आता कुठंतरी लहानपणी लाडाने येडी होत आहेत किंवा बिघडत आहेत. बऱ्याच कुटुंबामध्ये मोबाईलची मुलं एवढी ॲडिक्ट झालेली आहेत की मोबाईल समोर असल्याशिवाय ते जेवण सुद्धा करत नाहीत. नेमक्या ह्या कुठल्या सवयी लावतो हा एक वेगळ्या चिंतनाचा विषय आहे, वेगळ्या चर्चेचा विषय आहे. मात्र बोलत असताना त्या मुलांसाठी आता कशी मुलगी शोधायची किंवा मुलीसाठी कसं वर संशोधन करायचं आणि आता या वयामध्ये लग्न करून, कारण पस्तीशी नंतर तुम्ही आम्ही आता कॉमनली कुठेतरी पेशंट बनत असतो. म्हणजे कोणीतरी कुणाला तरी बीपीची गोळी सुरू होते, कुणाला तरी शुगरची गोळी सुरू होते आणि कुणाला तरी अटॅक आलेला असतो. ही आता ह्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळे ह्या गोष्टी घडत आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये जर आपण पस्तीशी नंतर जर लग्न करत असू तर मग त्याचा संसार कधी करायचा, मुलाबाळांचं कोडकौतुक कधी करायचं? बरं, बऱ्याचदा असं होतं की चाळीशी नंतर बऱ्याच मुलींची, महिलांची मेन्स्ट्रल सायकल ज्याला म्हणतो आपण ती बंद होते, ज्याला आपण ऋतुस्राव किंवा मासिक पाळी असंही म्हणतो, तर तो बंद होतो. त्याच्यानंतर ती मासिक पाळी जर बंद झाली तर गर्भधारणा होत नाही, हे आपलं विज्ञान सांगतं.
मग अशा कंडिशनमध्ये आपण लग्न करायचं नाही तर मग हे जगायचं कशासाठी? बरं, लग्न नाही करायचं म्हटलं, एकाकी राहायचं म्हटलं तर आपण तेवढे गडगंज संपत्तीवाले पण नाही. कारण ज्या वेळेस आपल्याला आधार हवा असतो वयाच्या साठीनंतर साधारणतः, की त्यावेळेस आपलं शरीर हे कुठेतरी साथ सोडत असतं आणि अशा वेळेस आपल्याला दोन गोष्टीचा आधार हवा असतो. एक तर शरीरासाठी काठीचा हवा आधार हवा असतो आणि दुसरी गोष्ट आपल्या नात्या गोत्याचा, जवळच्या व्यक्तीचा. मग भलीही आपली मुलं मुली आपल्याला विचारत जरी नसली, त्यांनी आपल्याला वृद्धाश्रमात जरी नेऊन घातलं तरीही आपल्याला त्यांच्याविषयी अभिमान वाटतो. कारण योगायोगानं दहा पंधरा दिवसाच्या आधी आमच्या तालुक्यामध्ये एक नवीनच वृद्धाश्रम सुरू झाला आणि त्या ठिकाणी जाण्याचा योग आला. त्याला योग म्हणता येणार नाही, दुर्दैव म्हणता येईल, कारण वृद्धाश्रम नसलेच पाहिजे या मानसिकतेचे आम्ही आहोत. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर एक आजी होत्या, सत्तरीचं वय असेल, म्हणजे सुदृढ होत्या शरीरानं, टणटण चालत होत्या, कुठल्या तालुक्यातल्याच होत्या. तीन मुलं त्यांना, तीन सुन नातवंड, आणि त्या वयामध्ये त्या आजीला नातवाचं कौतुक पाहावंसं वाटते. ते नातव केस जरी लुचत असले, अंगावर जरी खेळत असले, मानेवर बसत असले तर त्या नातवासोबत त्यांचा वेळ जात असतो. आणि त्या आजीला जर वृद्धाश्रमाचा रस्ता जर आम्ही दाखवत असू तर आमच्यासारखे पापी आम्ही या जगात कोणीच नाही असं आम्ही मानतो. कारण ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. समाजासाठी असलेला वृद्धाश्रम हा कलंक आहे असं आम्ही मानतो. आणि हे सगळे आजकाल या समाजामध्ये घडतं आहे. मग अशा स्थितीमध्ये त्या काकाचा बोलत असताना आवाज भरून आला आणि मग त्या काकांना मरतायच्या आधी किंवा हे जग सोडून जायच्या आधी त्यांना आपल्या नातवांचं कौतुक पाहायचं असतं. एका महिलेचा फोन मुंबईवरून आला. त्या महिलेचा मुलगा आहे, त्याचं वय जवळपास तीस वर्षाचा आहे. कुणी जर लग्नासाठी तयार असेल एखादी मुलगी तर आम्हाला संपर्क करा, बिचाऱ्याचं भलं होईल. त्या चार सहा वेळेस त्या महिलेचा फोन आला, काका एखादी, ती माझ्यापेक्षा वयाने ज्येष्ठ आहे पण मला काकाच म्हणते, आणि एखादं असेल तर स्थळ बघा माझ्या मुलासाठी, माझा मुलगा खूप गुणी आहे. प्रत्येक आईवडिलाला आपला मुलगा गुणी वाटत असतो आणि त्याच्याविषयी त्याला अभिमान वाटत असतो. आणि हा अभिमान वाटत असताना माझ्या मुलाचं वय आता तीस वर्षाच्या आसपास होता आहे. चांगल्या कंपनीमध्ये तो काम करतो, तीस बत्तीस हजार रुपये महिन्याला कमावतो. मुंबईमध्ये आमचं स्वतःचं घर आहे उपनगरामध्ये, गावाकडे सुद्धा छोटीशी अर्धा एकर शेती आणि स्वतःचं घर आहे, मात्र मुलगी मिळत नाही. आणि मला आता सध्या दुःख वाटतंय, करमत नाही दिवसभर, की चिंता लागते की उद्या जर माझं काही बरं वाईट झालं तर माझ्या मुलाचं कसं होईल, म्हणजे तिला सुखाचं मरण येणार नाही. जर त्या माय माऊलीला जर चांगले दिवस पाहायचे असतील, आजकालच्या बऱ्याच सुना चांगल्या वागत नाहीत, बरीच मुलं चांगली वागत नाहीत, समाज एका विचित्र अवस्थेकडे जातो आहे आणि याला कुठेतरी पायबंद घालणं, याला कुठेतरी प्रतिबंध करणं, याला कुठेतरी आवर घालणं हे नितांत गरजेचं आहे. नुसतीच मंदिरं बांधून किंवा धार्मिकतेचा बाजारा भरून आपल्याला चालणार नाही, तर आपल्याला धार्मिक मूल्य आपल्यामध्ये रुजवावी लागतील. आपल्याला आपली साम जी काही नैतिक मूल्य आहेत तर ती नैतिक मूल्य तुमच्या आमच्यामध्ये पुन्हा नव्याने रुजवावी लागतील आणि जी काही आमची सामाजिक मूल्य आहेत, जी काही